नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा कोणतीही असो, गणित विषयाच्या पेपरमध्ये नफा तोटा यावर प्रश्न असतोच आणि अशा प्रश्नामध्ये मुलांच्या जास्त चुका होतात. आता आपण आजचा प्रश्न समजून घेऊया. एक वस्तू विकल्यास खरेदीच्या 2/5 नफा होतो. वस्तूची विक्री किंमत 2590 रुपये असेल तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सुद्धा प्रथम या प्रश्नाचं उत्तर काढण्याचा प्रयत्न करा, कारण या प्रश्नामध्ये वैशिष्ट्य काय आहे तुमच्या लक्षात येईल आणि जास्तीत जास्त मुलांच्या चुका या प्रश्नातच होतात, कारण हे फिरकी प्रश्न आहेत. तुम्ही प्रयत्न करा, कमेंट बॉक्समध्ये उत्तर टाका. आता हा प्रश्न फिरकी का समजून घ्यायचा? प्रश्न फिरकी आहे हा कसं समजायचं बघा मित्रांनो, एक वस्तू विकल्यास खरेदीच्या 2/5 नफा होतो, म्हणजे जो होणारा नफा आहे तो तुमच्या खरेदीचा आहे आणि तुम्हाला या प्रश्नात दिलेली आहे विक्री किंमत. हा फरक आहे प्रश्नातला फिरकीचा. मुलांना हेच कळत नाही. तुमच्यापैकी सुद्धा काही विद्यार्थ्यांनी मित्रांनो 2590 रुपयाचा 2/5 काढला असेल. बघा बरं कोणी कोणी काढला आणि नंतर त्यातून ती वस्तूची किंमत अजून आलेला नफा म्हणून वजा केला असेल. बघा कोणी कोणी असं केलं, पण हा प्रश्न तसा नव्हे. मग ज्या ज्या वेळेस मित्रांनो असा नफा असेल 2/5 किंवा तोटा असेल, प्रत्येक वेळेस डिफरन्स होता थोडं, पद्धत समजून घ्या. हा प्रश्न सोप्या पद्धतीने कसा सोडवायचा? वस्तू विकल्यास खरेदीच्या 2/5 नफा होतो, वस्तूची विक्री किंमत दिलेली आहे. मित्रांनो आपण सूत्र लिहूया, किती सोप्या पद्धतीने उत्तर होतं बघा. कसं बघा, सूत्र काय आहे विक्रीचं? खरेदी अधिक नफा बरोबर विक्री. एक्स मानायची गरज नाही, वाय मानायची गरज नाही मित्रांनो, काही करायची गरज नाही. फक्त तुम्हाला पद्धत सोपी वाटली तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा सर सोपा आहे म्हणून. आता या ठिकाणी मित्रांनो खरेदीचे आहे, नफा आहे, आपण सूत्र लिहिलं. मुलं याच ठिकाणी चुकतात की छेदातला जो भाग आहे, आपण आता इथे भाग पद्धत वापरतो, अपूर्णांकात वापरतात सोपी जाण्यासाठी. छेदात जी संख्या आहे ती या ठिकाणी खरेदी मानायची आहे. जर त्यांनी विक्रीच्या म्हणलं असतं तर छेदातली संख्या विक्रीला टाकायची. आता छेदात 5 आहे, खरेदी 5, अंश नफा असल्यामुळे नफा 2, तर विक्री झाली 7 भाग. भाग समजून घ्यायचे मित्रांनो. बघा खरेदी 5, नफा 2, विक्री 7. समजून घेण्यासाठी एक फर्स्ट क्लास मेथड आहे मित्रांनो, सोपी आहे, जास्त टेन्शन नाही याच्यामध्ये, एक्स नाही मानायचं, काही करायचं नाही. आता काय करायचं बघा, फक्त तुम्हाला कोणती किंमत दिली आणि कोणती काढायची ती समजून घ्या. विक्री किंमत दिली, विक्रीच्या खाली विक्री किंमत लिहा 2590.
काढायची खरेदी किंमत, खरेदी खाली प्रश्नचिन्ह. त्यांनी जर नफा काढा म्हणलं असतं तर नफ्याखाली प्रश्नचिन्ह दिलं असतं मित्रांनो. बघा किती भारी मांडणी झाली. विक्री खाली विक्री लिहिली, खरेदी काढायची म्हणून खरेदी. आता मित्रांनो अशा प्रश्नात तिरकस गुणाकार, याचा याच्यासोबत, याचा याच्यासोबत. मग कसं होणार मांडणी? 2590 गुणिले 5 भागिले 7. आता 7 न वरच्या संख्येला भागा, 7 1 7, 7 न 25 ला भागा, 7 त्रिक 21, उरले 4. आडवा भागाकार मुलांना आलाच पाहिजे. 49, साती साती 49, शून्याला 0. 370 गुणिले 5 करा मित्रांनो. 370 गुणिले 5 उभा करा किंवा तोंडी करा, काही अडचण नाही. शून्याला 0, गुणाकार चुकायला नको. साता पाचा 35, हातचे आले 3, 5 त्रिक 15, 15 3 18, 1850 रुपये. पर्याय क्रमांक 3 अचूक उत्तर. बघा मित्रांनो, काही एक्स मानायची गरज पडली का? चूकच होत नाही मित्रांनो या पद्धतीनं. फक्त तुम्हाला कळलं पाहिजे की नफा किंवा तोटा खरेदीचा आहे का विक्रीचा आहे, आणि ते सूत्र इथं महत्वाचं ठरतं. खरेदीचे आहे म्हणजे विक्रीचं सूत्र ठेवलं मित्रांनो, खरेदी अधिक नफा बरोबर विक्री. मित्रांनो ही पद्धत तुम्हाला कशी वाटली? आणि खरंच सांगा, गडबड केल्यामुळे कुणा कुणाचं उत्तर चुकलं होतं? मित्रांनो अशाच महत्वाच्या प्रश्नावर सोप्या सोप्या ट्रिक्स, सोप्या पद्धतीनं सोडून दिलेले व्हिडिओज तुम्हाला आपल्या युट्यूबवर Vijaykumar Narwane Sir या चॅनलवर पाहायला मिळेल. आणि तुम्हाला ही ट्रिक्स आवडली असेल तर इतरांना शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो.